रोहित शर्मा कसोटीतून रिटायर झाला तर कोण होणार कसोटी क्रिकेटचा नवीन कॅप्टन? रेसमध्ये आहेत ही 3 नावे. तर रोहित शर्मा रिटायर झालेला आहे, तर आता नवीन कॅप्टन कोण होणार, कोणती नावे रेसमध्ये आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा जाहीर केली. इंस्टाग्रामला स्टेटस ठेवले आणि त्यांनी कसोटी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलेली आहे. रोहित शर्माचा मागील दौरा काही शानदार राहिलेला नव्हता. त्याने एका मॅचमध्ये स्वतःला बाहेर बसवले होते. अशातच तेव्हाच समजले होते की रोहित शर्मा रिटायर होणार, परंतु रोहित शर्माने आता कन्फर्म केले आहे की तो रिटायर होणार. तर भारताचा नवीन कॅप्टन कोण होऊ शकतो? तर मित्रांनो, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह, श्रेयस अय्यर, के.एल. राहुल हे सध्या नावे चर्चेत आहेत. परंतु श्रेयस अय्यरचे आणखी कसोटीमध्ये स्थान पक्के नाही. तर जसप्रीत बुमराह हा भारताचा प्रमुख दावेदार असणार आहे टेस्ट कॅप्टनसाठी. रोहित शर्माच्या अनुपस्थितीत जसप्रीत बुमराहने पहिल्या कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये कॅप्टन्सी केली होती आणि त्या कसोटीमध्ये जसप्रीत बुमराहने विजयही मिळवला होता. तर सध्या जसप्रीत बुमराह हा इंडियाच्या टेस्ट टीमचा व्हाईस कॅप्टन आहे, तर तोही या रेसमध्ये आहे. नंतर शुभमन गिल, शुभमन गिलमध्येही चांगले कौशल्य आहे कॅप्टन्सी करण्याचे. त्याने गुजरात टायटन्सची देखील कॅप्टन्सी केलेली आहे. तर शुभमन गिल हा इंडियाचा वन डे फॉर्मॅटचा व्हाईस कॅप्टन आहे आणि तोही कसोटी क्रिकेटमध्ये कॅप्टन होऊ शकतो. आणि के.एल. राहुल, के.एल. राहुलचेही नाव सध्या समोर येत आहे. के.एल. राहुल ही खूप दिवसापासून भारतीय टीमचा मेंबर आहे, तर तोही कॅप्टन्सी पदाचा दावेदार आहे. तर जसप्रीत बुमराह, शुभमन गिल, के.एल. राहुल, श्रेयस अय्यर देखील शानदार कॅप्टन आहे. तर श्रेयस अय्यरचीही आता कसोटी क्रिकेटमध्ये वर्णी लागू शकते, त्यालाही कसोटी क्रिकेटमध्ये आता बोलावले जाऊ शकते आणि तो देखील शानदार कॅप्टन राहिलेला आहे, तर तोही कॅप्टन्सी पदाच्या रेसमध्ये आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मानंतर टीम इंडियाचा कॅप्टन कोण होईल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.